नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी धक्कादायक बातमी, अन्यथा होणार मोठे नुकसान. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नवीन नियमाचे पालन करावे लागणार आहे, अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्तीची उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळण्यासाठी आता कर्मचारी सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचारी सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केली अशा कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादी गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधी तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस पेन्शन सन दोन हजार एकवीस मध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचारी झाली असल्यास पेन्शन प्राप्तीकरता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्ती झाल्यास देखील हे नियम लागू असणार आहे. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन सेवानिवृत्ती उपदानाचे लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभ वसूल करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील हा सरकारच्या बांधील आहे, त्यांनी केलेल्या सेवा कालावधीकरता पेन्शन दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचारी कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झाले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झाली असणे आवश्यक असेल. गुन्हे असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.